नमस्कार, फोर्सिस किचनमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण करणार आहोत ओव्याच्या पानांची भजी आणि या भजीसाठी काय साहित्य लागते ते आपण बघू. ओव्याची पानं असे स्वच्छ धुवून घेतली आहेत. तांदळाचे पीठ, डाळीचे पीठ, हळद, लाल मिरची पावडर, मीठ आणि खायचा सोडा. भजीच्या पिठाचे मिश्रण करण्यासाठी एक भांडे घेतले. त्यात डाळीचे पीठ एक वाटीभर डाळीचे पीठ घेतले. त्यात थोडे तांदूळाचे पीठ घालायचे. तांदूळाच्या पिठामुळे छान कुरकुरीतपणा येतो. पाव चमचा हळद, एक चमचा लाल मिरची पावडर, चवीप्रमाणे मीठ घालावे आणि अगदी चिमूटभर खायचा सोडा घालावा. आता हे सगळे छान मिक्स करून घेऊ. तांदूळाचे पीठ नक्की वापरा, म्हणजे भजी छान खुसखुशीत होतात. थोडे थोडे पाणी घे घेऊन पीठ सरसरीत कालवून घेऊ. अशा प्रकारे मस्त हे पीठ भिजवून तयार आहे. आता गॅसवर कढई तापत ठेवू. त्यात तेल टाकले आहे. एक एक पानांची भजी त्यात सोडून घेऊ. अशी तेलामध्ये भजी सोडून खरपूस तळून घ्यावी. सोनेरी रंग आला की भजी काढून घ्यावी. तुम्ही पण नक्की अशा भजी करून बघा आणि कमेंट करून सांगा की कशा होतात ते. अशा सोप्या रेसिपीसाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.